मराठी कलाविश्वातील अप्सरा म्हणून अभिनेत्री Sonalee Kulkarni हिला ओळखलं जातं. सोनाली सध्या तिच्या जपान भ्रमतीमुळे चर्चेत आली आहे. अभिनेत्री तिच्या कुटुंबियांसोबत सध्या जपान फिरण्यासाठी गेली आहे. आईबरोबरचे सुंदर फोटो तिने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. सध्या सर्वत्र जिबली ट्रेंड सुरू आहे. तोशिया सुझुकी यांनी स्थापन केलेला स्टुडिओ आहे. सध्या सोनाली जपानमध्ये असल्याने तिने फोटोंना जिबलीच्या देशातून असं अनोखं कॅप्शन दिलं आहे. सोनाली व तिची आई या दोघी मायलेकींनी जपानमध्ये स्टायलिश लुक केल्याचं पाहायला मिळत आहे. सोनालीच्या आईचं नाव सावी कुलकर्णी असं आहे. अभिनेत्री तिच्या आई बाबा आणि भावाबरोबर जपान फिरण्यासाठी गेली आहे. Hiroshima park, Nabana no Sato winter illumination, flower park, Fuji पर्वत, टोकियो अशा बऱ्याच ठिकाणांना सोनालीने भेट दिली आहे. सोनालीच्या जपान भ्रमतीचे फोटो तिच्या चाहत्यांच्या पसंतीस उतरले आहेत. सर्व फोटो सोनालीने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केले आहेत. तर अभिनेत्री Sonalee Kulkarniचे हे जपान भ्रमतीचे फोटो तुम्हाला कसे वाटले हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.